मित्रांनो, सकाळचा वर्कआउट झालेला आहे. आता निघायचं आहे घरी जाऊन फ्रेश होऊन कामाला. काल तर लातूरला जाऊन आलो. लातूरला जाऊन गाडीचं थोडंसं काम राहिलेलं ते पण करून आलो. अजून दोन दिवस लागेल गाडी यायला, मोठी गाडी. आता छोट्या गाडीवरच भागवावं लागेल दोन तीन दिवस. नागूर बघा, चपलावरून कळत असेल पेशंटची गर्दी. भरपूर पेशंट आहे तिथं.
जेवण आहे.
तर जेवण वगैरे झाले बाबा. आ, झाडाच्या खाली फर्स्ट क्लास बसलोय. हे बघा ऊन, असल्या उन्हामध्ये कामाला जावं लागेल. काय हाल बेहाल होईल आता गाडी चालवण्यामध्ये. हम्म. बघा, सावलीत बसलं बी तर ऊन. लय अवघड आहे. खेडेगावाकडं कसं आहे माहिती आहे का, वाटतंय तेवढं सोपं नाही असल्या उन्हामध्ये काम वगैरे करणं फिरणं. बघा गाडी तर किती गरम झालेली असेल बाबा. का झालं की बघा, चक फायर ब्रिगेडची गाडी आल्या. बाबा बाबा बाबा,
काय झालंय रे?
काय रस्त्याच्या कडेला आहे. हम्म लय मोठी आग लागली काय की? काय का इकडं आहे इकडं आहे. हो का?
उन्हाळा दिवस आहे, लगे
हा.
इकडं तर कसलं झालंय.
ड ड ड ड ड ड ड. येऊ का?
हा.
चक फायर ब्रिगेडची गाडी आली आहे. कसलं गरम होऊ लागलं इथं.
काय ते अंजू म्हणलं ते चांदमामा
कसली गरम वाफ लागायला इथं पाण्यामुळं.
पन्नास रुपये जास्त घेत आहे. हा म्हणलं.
दिवसभर या उन्हामुळं गरम झालं, पाणी झालेलं. आता वाफ कसली बाकन लागलेले आहे, गरम गरम गरम.
नंबर आहे. बरं बघा, ते पहिल्या चौकात येऊ का मला.